अनारसा बनवण्यासाठी आपण रेशनचा तांदूळ किंवा इडलीचा मसुरी तांदूळ घेतला तरीही चालतो. याला आपण निवडून घेतलेला आहे. अर्धा किलो तांदूळ स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घेत आहे मी. आता यामध्ये आपण तांदूळ व्यवस्थित बुडेल इथपर्यंत आपण तांदूळ भिजवून घ्यायचे. 3 दिवस 3 रात्र आपल्याला तांदूळ भिजवायचे आहेत आणि प्रत्येक दिवशी आपल्याला पाणी बदलून घ्यायचं आहे. आज तांदूळ भिजवण्याचा दुसरा दिवस आहे. तांदूळ स्वच्छ धुवून पाणी बदलून घेऊया. तांदूळ भिजवण्याचा आज तिसरा दिवस आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून आपण परत पाणी भरून आपण ठेवूयात. चौथ्या दिवशी तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून जाळीमध्ये निथळायला ठेवूया. सर्व पाणी निथळलं की आपण एका कॉटनच्या कपड्यावर याला फॅन खाली अर्धा तास वाळवून घेऊया. कॉटनच्या कपड्यावर तांदूळ सुकवून घेतलेले आहेत. याला आता मिक्सरमधून दळून घेऊया आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घेऊया. तांदळाची खूप बारीक अशी पावडर आपल्याला मिळते. अर्धा किलो तांदळाच्या पिठामध्ये आपण 375 ग्रॅम इतका गूळ घालूयात. जर तुमचं तांदळाचं पीठ 1 किलो असेल तर तुम्ही 750 ग्रॅम इतका गूळ वापरा. गूळ हा मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. हळूहळू मिक्स करत आपण पिठाचा गोळा मळून घेऊया. तांदळाचं पीठ आणि गूळ व्यवस्थित एकजीव करून असे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. हे डब्यात ठेवायचे. झाकण बंद करून आपण 3 दिवस ठेवायचं. आता 3 दिवस झालेले आहेत. हे सगळे गोळे फोडून आपण याचं व्यवस्थित पीठ मळून घेऊया. पीठ मळताना जसा गरज लागेल तसं 1-2 चमचे पाणी घालून घ्या. जास्त पाणी घालू नका. घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. रिकाम्या प्लेटमध्ये थोडीशी खसखस घेऊया आणि यावरती त्याच्यावर अनारशाचा पिठाचा गोळा ठेवून आपण अशा प्रकारे अनारसा बनवून घेऊया. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवूया. छान सोनेरी रंग आला आणि दोन्ही बाजूनी तळले गेले की आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण आणखी असे अनारसे बनवून घेऊया. दिवाळीसाठी विशेष जाळीदार खुसखुशीत अनारसे तयार आहेत. तुम्ही पण असे नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ दीपावली.